पार्वती, हे सोनी चांगलं मन रमलं आता ना, लय काम करते का?
हा. <laughs> अहो कसं आहे, तिला आता आपण काय बोलत नाही, दुखवत नाही.
हा.
मी तर सारखी बाळा बाळाच करते ना तिला. आणि तिला कसं आता इथं कसं असं तिला प्रेमाची गरज आहे व.
हम्म. ते काय झालं, सती सावताराचं घर झालं तिथं.
तिला कोण नीट बोलत नाही ना. हा हा.
आई लवकर मरून गेली. आईची माया भेटा ना, नुसता बाप आहे, पण बाप काय घरात स्वर्गासारखं पाहायला राहतोय का? बरं आहे की नाही असं?
आणि पोरगं तसलं.
हा, पण मग काय, पण आता काय झालंय, तिला राहू दे, इकडंच राहू दे.
आई ती सावतर आई. हम्म.
जेव्हा तिचं लग्न जमल ना तेव्हा मग तिचा बाप येईल न्यायला, बरं आहे की नाही?
हम्म. होय, राहू द्या
तो परत राहू दे आपल्याकडे.
आतू मामा बसले का तुम्ही?
काय. हा.
हा, बस बस.
हो अगं बसले, बस बाळा बस.
करमत आहे तुला?
करमत आहे मला, छान वाटलं एवढ्या दिवसापासून, म्हणजे असं एकदम मस्त वाटलं.
हा हा ना.
मी काय म्हणत होती, म्हटलं रात्रीच्या स्वयंपाकासाठी कोथिंबीर नाहीये, तर मग मी मळ्यात जाऊन कोथिंबीर घेऊन येऊ का?
काय? हा, आपलं रान माहिती आहे तुला?
हो मग आता तुम्ही दाखवलं ना त्या दिवशी मला.
हा मग <laughs>
अगं हो, तू काय खाल्लंस का नाही?
खाल्लं मी, जेवण
आणि
खरं का मग?
केलं मी.
त्या ह्याच्या डब्यात भाताची खिचडी ठेवली होती बघ तुला, खाल्ली का?
खाल्ली ना मी ती. हो हो, खाल्ली मी.
बरं बरं
आणि पिठलं होतं, पिठलं पण होतं आणि भाकरी पण होते बघ.
सगळं खाल्लं मी.
खाल्लं का?
हा.
हा. आणि मग डोक्याला बांधायला काहीतरी नाही हा?
हा, ओढणी आहे माझी, मी टाकून गेलो डोक्यावर.
रानात चालेल.
हा, येते मी.
बर.
हा,
बरं, ये ये.
कोथिंबीर आणि
थोड्या वेळात लगेच येते. हा.
हो, ये ये.
ऐक की, कोथिंबीर पण आण थोडे.
हा. हा.
आणि वाच पोहे बिहे करायचं म्हणजे मिरच्या चार घावल्या तर घेऊन.
मिरच्या का? हो हो, घेऊन येते मी.
हा, मिरच्या, हिरव्या मिरच्या चार घेऊन.
चाल.
हा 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 चालते.
चालेल चालेल, लगेच येते मी, 10-15 मिनिट.
सांभाळून जा पोरे, लय गावतात जाऊ नको.
हो हो हो.
पार्वती, पोर पण भारी बरं का, दिसायला चांगली आहे सगळे, पण तो भावाला शब्द टाकून पाहिजे ना, करून टाकू आपल्या सम्याला.
भावाला होय?
आणि मग आता काय, हां, लोकाला लोकाला देवापेक्षा आपल्याच घरात येईल ना ती पोर, मजा होऊन जाईल तिची.
भाव माझा.
हा.
बरं मी विचारते बघते, पण मला नाही वाटत ते भाचा आणि ती वहिनी पोरगी आपल्या सम्याला देतेली म्हणून.
मग नाही
नाही देऊ द्यायची ती.
बरं, पाहायचं खरे तो भावाला विचारू, मग काय होत आहे ते पाहू पुढचं. हा.
नाही विचारते मी, विचारण्याबद्दल काय नाही, विचारते, पण मला कसं वाटतं आपण शब्द टाकला.
आणि मग नाही अबाय नाही दिलं ना त्याला अजून मार्ग लय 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 रस्ते लय फाटे फुटणार आहे.
हम्म.
तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना रस्ते फाटे फोडायला.
अहो माझ्या पण मनात काय माहिती आहे का, बिना आईची पोर हाया, आपली आपल्या घरात राहील तर आनंदात राहील.
हा, आनंदात राहील.
आणि दुसरं कुठं पोरगं बघायला गेलं निघायला चांगलं सांभाळलं नीट तर बरं, नाही सांभाळलं तर कुठं व त्या पोरीचं.
मग पुन्हा हाड्या हाड्या त्या पुरीची की.
आणि तिला माहेरात बी जागा नाही परत.
मग
अरे भाऊ असला की सावतर आहे, कोणत्या लेकराला बघणार सांगा बरं.
बरोबर.
ती परत रडत बोंबलत आपल्याकडेच येणार, त्यावेळेस आपण तरी काय करणार सांगा.
मग
आपण आज आहे उद्या नाही. हं?
मग तेच ना म्हणून म्हणतोय, काय कर, तो भावाला शब्द टाकून पाय.
हं. हं.
म्हणा भाऊ, एक तो शब्द टाकी ते एक कर, ही सोनी ना मासाम्याला देऊन टाक.
हं. बर.
हा, सोन्या पिवळं होईल तिचं, परत तुला आहे ना विचार करायचं काही काम येणार नाही.
हं. मग मला एक सांगा. हं.
तो तेवढं टेन्शन कमी होऊन जाईल घरच्या ठिकाणी असल्यावर.
हं.
बाहेर जर दिलं, जर नाही नांदावली नाही काय झालं, परत तुझ्या घरात हे असं चालू राहतं.
हा परत त्या पुरीच्या रड गाग चालूच राहील शेवटपर्यंत.
अहो ते पूर्ण दाराचं उभं करणार नाहीत परत ती लोक.
आणि मग मग त्यापेक्षा
हा, हे दादा आहे म्हणून सगळं चाललंय. दादा नसल्या ओळख पण देणार नाही ते आपल्याला, पण येऊन गेले तर तोंडानं बोलणार नाही.
ते पोरे काय बोललं मग पाहिले ना तुम्ही काल आले म्हणे तोंड खुपसायला, आहे का त्याला बोली भाषा वळाना डाळा त्याला.
कसं बोललं होतं पोरगं बघितलं ना तुम्ही कसा? हा, तोंड खूप चाललं हाला इथनं जावा म्हटला.
हा
त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते.
आता मला इतका राग आला त्याचा, म्हणलं आता पहिले तो तोंड जोडावं. एक तर मी येत होतो पण तो हां
अहो पण मी काय केलं, माझा काय दोष आहे? ते लेकरासाठी जीव तुटतोय माझा, बाकी काय आहे दुसरं सांगा बरं मला तुम्ही.
हा मी त्या पुरी करताना आलो नाही तर मला काय हे कोणाच्या बोकाटी का बसायला मला काय करायचं बरं आहे की नाही? मला काय सुताक पडायचं त्यांचं. हा बरं आहे की नाही?
नाही आधीच तुम्ही माझ्या भावाकडे चल म्हणला की लगेच तुम्ही तयारच असता यायला, आहे का नाही?
काय आलं काय ठावा टाका काय का त्याच्याजवळ काय काय हे लटकेलं काय?
हा, तयारच असता तुम्ही. हा, सारखं त्यांच्या तुमची क्रॉसच करत असता, सारखं त्यांच्यावर जळतच असता तुम्ही.
हे इथं बधीर तरी याला याला खायापुरती अक्कल नाही रे.
हा,
माणूस काय बोलत काय नाही. बरं मी काय तर मी आलो राहणार तू जाऊ.
असू दे.
हा तू झोप म्हटलं सर सोन येईल तर.
नाही मला ते हे सारवण करायचं आहे, सारवण काढायचं आहे, आपलं ते सोयाबीन पकडायचंय, काम आहे मला बरंच.
हा बरं पाकड पाकड. बरं चाल जाऊ का?
हा.
आयला सोनेला बोललो काहीतरी निमित्त करून ये, अजून ये ना भाऊ. भारी काम झालं भाऊ, इकडं आले ना.
वाट बघतोय बाबा केव्हाचा कमर वाटते.
अरे बापरे, आली का?
आली ना आत्ता मामा बसले होते, त्यांना बोलले कोथंबीर घेऊन येते. मला म्हणे कोथंबीर पण आण आणि हिरव्या मिरच्या पण घेऊन ये म्हणे पोहेसाठी.
आयला मस्त वाहन केलं बा.
मग काय करणार, तुला भेटायचं होतं ना घरात, तर त्यांच्यासमोर बोलता येत नाही.
हा नाही, तिकडे नाही काही बोलता येत ना, तिकडे लक्ष राहतं ना.
मग हो
जाऊ दे, पण तू आली तशी माझी मजा झाली बरं का.
तुझी मजा
<laughs> जातील करमत का नाही म्हणलं आता का नाही
मला खूप करमत. आत्या आणि मामा इतकं जीव लावतात, तू इतकं जीव लावतो.
हम्म.
मला तर खरंच मम्मी पप्पाकडे जाऊच वाटत नाही ना.
हा का?
तर नाना तर जीव लावतात मला, पण तो भाऊ आणि ती आई सारखं मला ते काट्यावरतीच धरून बसतात.
हम्म. तू आता टेन्शन नको घेऊ, आता आहे ना, आता तुला इथंच ठेवेल मी, तिकडे जाऊ देणार नाही.
हम्म. मग त्याच्यासाठी तुला लग्न करावं लागेल ना.
हा मग लग्न करू ना मग. अरे बघ, तू मामाची, मी आत्याचं, आपलं नातं बी आहे, आपण काय चुकी थोडीच काय करतोय.
हम्म. ना
हां, आणि असं बी काय प्रेम करणे गुन्हा थोडीच आहे.
चुकीचं तर नाही आहे पण ना, नाही प्रेम करणं गुन्हा नाही.
मग चुकीचं काम करणं
नाना तर ऐकून घेतील, पण मग आईचं, आई आई ऐकेल का माझी?
जायला जायचं काय एवढे टेन्शन काय घेते. मी अभी भी राजी तर क्या करेगा काजी.
तुला आवडते का मी?
अरे हे तू आवडते म्हणजे माझा जीव की प्राण आहे. <laughs> तू गच केले मारतीकडे, एवढे गचके नको मारीचं.
जोके प्राण. सवय झाली तुझ्यामुळे.
अरे कोपर खिळी लागल ना दुखत मग नाजूक नाही आहे, पण मग कसं आहे माहिती का, आपगीतवाला लागून जातो कुठे बी.
कशाला लागल एवढं नाजूक आहे का तू? मग लागल म्हणून. कसं आहे, कुठं लागणार?
<laughs> असं मग तुझं काय मत आहे माझ्याविषयी?
काही पण. मला तर तू आवडतं. माझं तर पहिलंच म्हणणं होतं तुझ्याशी लग्न करायचं. असंही मला माझ्या घरी करमत नाही.
अरे वा, हा इथं आल्यापासून तुला दिवस कसा जातो काहीच कळत नसेल ना?
अजिबात नाही समजत, कुठे दिवस उगतो आणि कुठे बुडतो काहीच कळत नाही मला.
हो आईला पण आई तुला जवळ घेऊन झोपते ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो ना.
मग काय ते झोपणार होता का?
<laughs> नाही रे, म्हणजे मला तिकडे येताच येत नाही.
हम्म. हम्म. खरं सांगू का, आज तुम्हाला लय जीव लावता, एकदा आईपेक्षाही जास्त जीव लावतात.
हं. हं. अरे आपली माझी आई म्हणजे ना अशी आहे ना, तिचा तुझ्यात इतका जीव आहे, एवढा माझ्यात नाही एवढा तुझ्या जीव आहे.
हम्म. हम्म.
काय मानेल काय माहिती.
हो खरंच आहे.
असं कसं नातं आहे बा तुमचं आलं.
मग.
तिला या बाय दिवसातून तू नव्हती ना, कमीत कमी अर्ध्या वेळेस नाव काढायचं, ती सोनी अशी, ती सोनी तशी.
हम्म. हो का? हां.
मग त्याच्यामुळे मला <laughs> वाटायचं माझ्या आईला.
त्यांनाही मी आवडते, आत्याला आणि मामालाही आवडते मी.
हं? हो आवडते ना, आवडते ना.
आपला जोडाही त्यांना आवडतो. ते आपण नसलो ना तर दोघं जण बोलत राहतात आपल्याविषयी.
हो हो हो. हं. हा
हा सोनूचा आणि समाचा जोडा छान दिसतो ना.
हा नाही नाही, मी एक काम करतो ना, मी आईला सांगून देतो ना.
हम्म. हां. सांगशील का?
हा आईला सांगून देतो मी, म्हणजे आपला कसं मार्ग मोकळा होऊन जाईल ना.
हां.
हं?
हो म्हणजे मग माझ्या आई बापांचं.
आणि मला माहिती मामाचा स्वभाव इतका चांगला आहे ना, मामा नाही म्हणणारच नाही.
नानांचं काही नाही रे, नानांचं काही विषय नाही आहे, पण तो माझा भाऊ नाही का, तो चष्मेशमध्ये येतो ना, तो त्याला तर लय आवडतो असं माझ्यामध्ये असं बोलायला.
हा ते हां त्याचं काय संबंध आहे? हं.
त्याला तर लय, त्याला तो तो तेच बघतो की मी काय चुका करेल काय नाही, ते माझ्या चुका काढायला, माझ्या विरोधात बोलायला.
हा का? हं. हं.
मग तो आईचे कानं भरेल, मग आई आणि तो दोघं एक होऊन जातील, मग मला नानाला, मग नानाला टॉर्चर करतील ना, बघा बघा तुमची मुलगी आत्याच्या घरी गेली ना, त्याचा पोरगा पटवून घेतला.
जाते मरते ना. असं बी समजा आम्ही शब्द टाकला असता तुला पटवली नसती मी, तर अशी बी तुम्हालाच भेटली असती ना.
हो ते तर आहे, तुला तर भेटले असते.
<laughs> एवढंच बा, आता आपलं कसं ओळख पळख असले आपल्याला काही गोष्टीला अडचण नाही येणार पुढं. मग मग काय?
हो ते आहे. काय म्हणतो?
हं? काय म्हणतो म्हणजे काय आता मी सगळं तुझ्याकडेच लक्ष आहे माझं आलं.
हो ना.
मलाही माहिती आहे की झोपच लागत नाही रात्रीची सारखी अशी अशी.
मग यायचं ना मला उठवायला.
नाही नाही नको रात्रीचं नको बाबा, कोणी पाहिलं बिलं ना दादा बिदा नाही.
हम्म. कोण?
मला तर रात्रीचं दांड्या आणायला बसले ते, तुला जर उठवायला आलो हा ना जीव हाय, असं चुकीचं काम केलं तुला उठवायला आले अर मग मग ते चुकीचं काम आहे ना.
नाही आणणार, तुझ्यामध्ये खूप जीव आहे मामांचा. हां हां. हम्म. कारण माझ्यामध्ये जास्त जीव आहे आणि माझी झोप मोडली म्हणजे तुला मारणारच आहे ते.
हं. <laughs> हो मग बरं आता एक काम कर, तू कोथिंबीर घे, मी जातो पुढं.
हम्म. हम्म. हां. कशाला?
हं?
कशाला?
सोबतच जायचं? एक काम कर, आपण कोत हा
जाऊ ना सोबतच, कसं काय सांगाल मी समाज इकडे चालला होता भेटला मला.
हा का?
मग आत्याला सांगून देईल मित्रांकडे गेलो तर.
हा मग तेच काय एवढं यायला आपल्याला काय घाबरायचं काय काम आहे.
हां त्याच्यात काय एवढं. हम्म.
मग हा मग त्यांना उलट भारी वाटेल ना.
उलट त्यांना आनंद होईल आपण सोबत गेलो तर. हो. हम्म.
<laughs> चल मग आपण कोथिंबीर काढू जाऊ मग.
हम्म. कुठं काढू?
आई इकडून उपटू ना, चल ना, इकडून एवढं लांबून फिरून गेल्यापेक्षा असं या साईडने जाऊ ना, चल पटकन.
अच्छा. हा चल.
जुक्कू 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 आगीने गाडी.
<laughs> हो आगीन गाडी.
काजल, का ग तू एक ठेवली तो पोरे काय आहे ना तू?
कशाला?
अरे कवर लोकांच्या घरी राहतो, लोकांच्या दारामध्ये तुकडे मोडायला.
लोकच आहे का ते घर? माझ्या भावाचं आहे. आणि इकडं तुकडे म्हणण्यापेक्षा इकडं अपमान करण्यापेक्षा तिकडं बरं आहे.
आपल्या घरी एवढं आता तरी त्या शेवट होईल का?
शेवट होऊन घेते तिथे.
करतील माय भाऊ, त्यांच्याकडे काय कमी आहे, देतील त्याला गाडी घेऊन.
हं? ते का
मग तुमच्याकडे दे घ्यायची गाडी घ्यायची पैसे नाहीये मग कशाला तुम्हाला फक्त तुमच्या पोरीचं लग्न करायचं
ते दारुडे, ते दारुडे त्यांना सायकल घ्यावा ना स्वतः करता.
दारू तुम्ही का त्यांना दारू पाहिजे त्या एवढे नोकरी एवढे पाणी त्यांचे बंगले हे तुमच्याकडे काय आहे? दिलं तेच मेहरबानी समजा.
अरे
काला तोंडवर करून सांगा ते अजून माझ्या भावांची बदनामी करून राहिले.
ते ती बाजूला लावून दे. आपल्या आपल्या घरी आपलं आपलं घेऊन यायचं. इकडे काय इकडे मला रात्री तर पाणी लावून बरं लागतं, जोरदार लागतो.
हा काला लागत पोरग गाडी मागत तेव्हा नाही त्याची तुम्हाला गरज भासत आणि कामाना बरं गरज भासत तेव्हा म्हणता माझ्या पोरगा काय काम करीतो काय काम करीतो. जेव्हा नसला ना माणूस तेव्हा त्याची जाणीव होती.
अरे बापाला सगळे माझ्यासारखे राहते, माझ्या नजरेसमोर पाहिजे तू.
हा मग ते सांगते नसलं का आपा माणसं हा भांडला बी तर मग भांडला तर बाप म्हणूनच भांडला तर आपणही बापाचं कर्तव्य करून दाखवा.
माझ्या संग भांडलाय मी तरी तो मला अप्रूपच आहे.
हा काय मागितलं तर गाडी मागितलं तर ते बी तुम्ही देईना त्याला 14,000ची भंगार फुटकी गाडी देऊ राहिले.
मग करणार आहे ना. अरे लग्नामध्ये ना एखादा ना गाडी त्याला, मग का डबल डबल गाडी?
लग्नामध्ये देईल ना आपली ऐपत आहे ना तर आपण करावा, लोकांच्या आशेवर नाही बसू.
हं? मी काय म्हणतो, आपल्या पुढे आपण गाडी दिली ना आपल्याला लोक देते गाडी.
कशाला आपल्या पोरीला गाडी द्यायची? हा द्यायचीच कशाला? ही रीत भात जमवायचीच कशाला? अशी परंपरा कशाला पाडायची? आपण द्यायची लोकांचं पाहायचं घ्यायचं.
अरे वाणिकिनीची वाणिकिनीची तिला कोणी आपल्याशी.
हा कशाला आशा ठेवायची कोणाची? हा वानिकिनीची वानिकिनीची तेवढंच करत बसले आयुष्यभर, आमचे ठेवलं नुकसान करून.
तू काय नुकसान झाली
मग काय चांगलं स्थळ मिळालं असतं, चांगलं राज केलं असतं, माझ्या पोराला किती मज आयुष्यमेज झाली असती. आणि तुम्हाला फक्त पोरगी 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 पोरगी.
आता? इकडे येऊ
आम्ही सांगितलं होतं चला जाय बाई वर ना आम्हाला घेऊन ये घरात.
इकडं कवडीचं काम नाही त्या पोराला बी आणि तुलाही बी, सगळी ती पोर ओढत होती.
मग काला आठवण काढायच्या, काला गाडीची आठवण.
पण ती पोर गेल्यापासून आहे ना जेवण टाईम भेटेल ना, का आंघोळ टाईम भेटेल ना.
अगो बाई मग घेऊन यायची ना तिला, घेऊन यायची ना.
हं?
कशाला ठेवली बहिणीकडे एवढी 4-4 दिवस 8-8 दिवस महिना महिना.
तुझ्या कटकटीनं ती सुखात खात असेल बिचारी ती बा.
मग खाऊ द्या ना
बसेल बरं पाहुणे.
बस काम काय दुसरं?
बाई, जसं काय
हा
या राम राम.
राम राम.
बसा.
राम राम मामा.
राम राम.
नाना बरं आहे का?
हा बरं आहे. काय कारभार मला तू नव्हती.
आली आई काय ग?
I I I I.
सर्व वहिनी.
तू बस ना का रे?
नाही काही नाही, बसच.
अगं बाई, आईचा तंबोरा
गोडे बस ना, बस.
इथं बस.
सुजेला आई काय बोलत का तुझ्या संग?
हा बस बस.
आई कधी बोलते तर आज बोलणार आहे.
तुमचं चालूच आहे का राड घाट घालू काही पण?
पाहिलं ना आल्या आल्या कसं तोंड करती.
का रे?
बोलले का मी एक शब्द तरी?
अरे काय तू माणूस आहे का काय रे?
चावना धाव याला.
म्हणजे ना बोला हो.
मग बोलायला नाही तर नाही बोलाय.
मग बोला पा, बसली ना मी, बोलती ना, बोलाल ना.
आताच आलोय आम्ही, बसत होते.
हा
मग ती विचारते आहे बरं आहे का ती, एक नाही दोन नाही.
मी तुमच्याकडे पाहते ना मग.
माग काय पाहते, माग रोजच पाहते.
हा रोजच पाहती.
बरं जाऊ दे, आमच्या हे काय मग चालू आहे, कसं काय चाललंय मग?
हा काय एकदम मजेत.
सुनीला करमला असेल ना?
हो लय मजेत.
हो यायचं नाही म्हणत होती ती, बळजबरी आणली.
हा हा हा.
हा नाही नाही, ती
ते बरं नकाच बरं मामा.
हा
ती ना या करा कटाळी मुळात.
हा का?
नाही तसं नाही, कंटाळा नाही, हवा पाणी बदललं.
हा हा कटाळी.
हा मग तिला एवढं तुकडा भाकरी मिळत नाही.
तब्येत पाहिली कशी झाली, चेहरा पाहिलं कसं उजाळा.
हा आहे तशी अजून बारीक करून आणली.
आणि तब्येत कधी झाली म्हणे.
मग तिकडे काय स्वागायला पाठवले का काय?
मग ती लय खुश आनंदात राहिली बरं का दादा तिथे.
नाही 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 नाही.
हा, काम
हा मग राहील ना.
ते काय झालं,
करू लागली, रानात जाऊ लागली.
बरं मी काय शिरपत लय बोलल्यापेक्षा ए
इकडे कटकट असतं तुमच्या इकडं.
नाही नाना, आत्या मामा ते लय जीव लावतात मला.
ए पार्वती, आपण आलोय का आला आता?
आणून घालायला ना, बरं झालं.
नाही काय आलो नाही घालायचीच होती, पण मी काय आहे पार्वती, तोंड तोंड काय शिवला काय आता दामना
दादा, मी काय म्हणते माहिती आहे का वहिनी, हे सोनीला सून म्हणून करून घ्यायचं म्हणते.
एकच नंबर बोलली मामाला जातो.
पहा तुम्हाला म्हणलं ना मामा खुश झाल्याशिवाय राहणार नाही. पाहिलं किती हसतोय मामा चेहऱ्यावर.
बाच्याला पत्र नाही यायचं, मग यायचं कोणाला?
<laughs>
ऐक की दादा, काय म्हणते आम्ही, बिनाईची पोर आहे, दुसरीकडे कुठं दिलीस तर बघ चांगलं झालं तर झालं.
बाय तू म्हणली ना लगेच सुपारी फोडा
हा, ऐकून ऐकून घे की जर का जर नाही चांगलं झालं तर उद्या तुझ्याच गळ्याला मोठा फास पडेल.
आहे ना.
कुठं तिला सांभाळायचं बच्चीला सांग, तू आज आहेस उद्या नाहीस.
मामी म्हणजे तुमचं म्हणणं काय, दुसरीकडे दिलं म्हणजे आम्ही हिरे ढकलू तो काय?
खरं का खोटं आहे? हा,
हिरे ढकलू राहिलो का तिला? हा आम्ही पाहू तर चांगलेच पाहू ना मग.
अगं बाई तुझ्या कशाला ओढून घेते? अगं माझ्या सम्याला म्हणते मी करून घ्यायची, गावाला नाही म्हणा, गावाला नाही म्हणत मी.
हा मग तुमच्या समयालाच का होईना. हा आम्हाला नाही द्यायची, मी दुसरं स्थळ पाहिलंय माझ्या भावाने त्यासाठी.
अरे आपलं गणुगात आहे
मग माझा भाऊ काय पर काय का गणगोते म्हणे, तुमची बहीण ती बहीण, माझा भाऊ नाही का तिकडं?
त्या भावाला काय.
माझ्या भावाने जे स्थळ पाहिलं ते करायचंय.
आई पण मला सम आवडतो ना ग. आणि आत्या आणि मामा पण मला खूप,
चाटायचंय का तो आवडायला तुला?
अरे पाहुण्यात नको ना बोलू.
हा
अ मामी काय नवऱ्याला काय चाटत असं कास काय बोल राहिल्या?
आत्या आणि मामा पण मला जीव लावतात ना.
हा लयच उचकेल स्वभावाची दिसते बाई.
नाही मग बिना चाटल्याच आहे. हा तुम्ही मग चांगले ना, तुमच्या घरी ठेवा, तुमच्या घरच्या माशा उचका, इड उचकायला नका येऊ.
हा नाही रे, हिला अजिबात काही बोलायची काही पद्धतच नाही.
वा रे वा.
नाही मी तर ऐकलं होतं, ते पाहिलं प्रत्यक्ष.
ए तू का तुझं बोलते?
ओ पद्धतीवाले, आमच्या दारातून आमची पद्धत काढू नका. ओ भाऊ सांगा बरं का तुमच्या लेकाला.
अगं तुला बाचा आहे तो, बाचा आहे
मग काय चाटाय चुटायचा काय विषय काढत्या?
मग
तो.
नाही तुम्ही का मामाला चाटूच राहिल्या काय?
अहो बाई
मग बिना चाटल्याच आहे का?
हा
कोण
बाई मी काय म्हणतो,
चाललंय शहाजूक पण तिकडे
सांगतो बाबा?
अ
सांगायचं.
हा आले मोठे.
बाई मी काय म्हणतो, तुमचा बाचा येतो थोडसा हा.
एकदाच आहे ना बाचा,
मग बाच्याने बी तोंड नीट ठेवा ना.
यांना तर काही नाते होते कळती नाही.
मग तुम्हाला कळाले का?
बाचा एकदा आहे
आव जाव घालून बोल राहिले तर. हा
हा
ना, एकदा मी आंब्याचे झाड चढलो मोळ काढायला, ते मोळायचे ना
हा
ये बघा वहिनी, तुला एक सांगू का
ती मध माझ्याकडे
हा
मी?
पडली, या हात चाटलंच त्या टायमाला तिला.
हे बघ, तुला बी टेन्शन नको, आम्हाला बी टेन्शन नको.
हा का?
माझ्या घरात पोरगी सुखा गतर सुखा सुखा समाधानानं नांदल.
मला नाही द्यायची तुम्हाला सांगा, तिचं लग्न तिकडे द्यायचं असं माझं पोरगण मी येणार नाही लग्नात.
नाही मी काय तो आकाचा शब्द मी मोडू शकत नाही.
हा मग नका मोडू, मग माझं पोरगण मी इथं राहणार नाही, एक तर कायमची निघून जाईल. पाहून घ्या तुमचं काय करा, लग्नाला आम्ही राहणार नाही, तुमचं तुम्ही पाहून घ्या.
चला मामा तुम्ही आमच्याकडेच राहिले, तुम्हाला सांभाळू आम्ही.
हा घेऊन जा, घेऊन जा,
हा
आम्ही बी तुमच्या पोराच्या लग्नाला येणार नाही.
आम्ही बी लग्न करून आणले. हा कळालं का?
अगं आपण नाही त्याला पोरगी देते, आपल्या पोरात लग्नामध्ये येणार नाही.
फुकट नाही आलो इड.
मामा मामा उभा राहिले का पाठीमाग?
म्हणजे ते आले नाही तर ते चालणार आहे आणि आम्ही नसलो तर ते चालेल का? असं का?
तुझ्या भाऊ ना लग्न टायमाला यायचं डिंग डिंग करून तो किती.
हा एक सांगू का, माझा भाऊ दारू पित नाही, तुम्हाला लागत आहे 2 2 4 4 5 5.
बरं का मामा, नुसतं तुम्ही पोरगी घेऊन जरी आले ना तरी आम्हाला राग नाही, आम्हाला बाकी कोणी नको.
नाना खरं सांगते, आता मामा लय जीव लावतो मला आणि समा पण खूप जीव लावतो.
हा.
अगो बाया, दिसलं ना ते?
मी काय म्हणतोय, जाते घराच्या घरात.
दिसलं दिसलं आम्हाला सगळं दिसलं.
ए समाजात पोर जाती, तू नाही म्हणू नको, आडफाट आणू नको.
मग तुम्ही देऊन टाका माझं पोरगण, मी चालले. तो आहे तिकडं, मी परत जाते निघून. तुम्हाला काय करायचं ते करा बाई, मला नका सांगू. तुमची पोर आहे ना, तुम्ही निर्णय घ्या मग काय. आता माझी कोणीच नाही,
असं कसं ग वहिनी बा, वहिनी तू बोलतेस असं कसं
ते का हो? मामा
माझी.
बोलतेस तू?
नाही नाही, मामीचं तर असं झालं, मी नाही लय, तुझा बायको घेतो आता लुगडं, अशी गंमत झाली. हा.
हा ना.
मग
अगं वहिनी जरा समजून घे की तू.
तुम्हाला माहिती काय?
काय माहिती?
माहित नाही ना तर गप बसावा.
काय माहिती नाही.
हा, ज्या कामासाठी आले तेच काम बोलावा.
मग तेच बोल राहिलो ना, मग मामाची बाजू घेतो मी.
हा, बाकीच्या निसाची पूस करू नाही जास्त, कळालं ना?
ए पर्या, अरे गप ना, ज्याच्या घरात
हा,
अहो लय टाईट आहे हो हे.
त्याला माहिती.
आपलं पायातलं पायतान पाय ठेवा, दुसऱ्याचं पहा नाही.
मग आता काय करायचं? काय करायचं मग?
टाईट आहे तर मग टाईटच राहावं लागतं, तसं चालत नाही.
हा, तिचा गोडा टाईट आहे सारखा.
काय काय सोय रे या बाय पुढे आपण हात जोडले हात बस.
तो मामाचं काही चालत नाही.
काय नाही, काय नाही, आपलं काय चालत नाही बाई.
तिने मामा बैल बनवून ठेवला.
बाई माझा काय राग मानू नको.
ओ सांगा बरं का याला.
अरे नीट बोल ना.
हा, आवाज आवाज आता मग बरोबर आहे का तुम्हाला?
तो ते टाकेल नाही म्हणून याला त्याला काय करून राहिल्या? नाही तो बापाचं नोकर आहे का मी?
हा, मग रिकाम नोकर आहे
याला त्याला
मामीला मारतो का?
का?
करू राहिलं मग मामी तर मामी
हा,
अरे गबा,
हा थोडी आहे.
तुला मान
अरे तुझे काय मी
हा?
तुला मग काय मामी तर मग मामी जाणार काय खुर्ची घेऊन उभं राहतो का रे बाबा तू?
हा ना, म्हणजे
हा?
आला रे मोठा.
मग तुम्ही आज काय बोल राहिले? अरे तुरे करून राहिले.
हे काय, हे भाचा आहे का तुमचा असा?
हा
अरे माझ्या
हा, काय हाय काय याला
मग
बाई बस खाली बस.
माझ्या बहिणीचा लेक आहे तो, बस खाली.
हे, बस खाली.
लायकीत राहायला सांगा जरा.
नालायक धर, हा?
अरे तुरे करून राहिली कुशाल.
मग काय पूजा करू का?
मग
तरी
अरे घरी पाहुणे
भाषा कळत
तुला म्हणत होतो,
आले आपल्या.
तिला.
आला तर आला.
मग
तरी तुला म्हणत होतो, येऊ नको.
हो सोय रे बसा.
मामी म्हणे.
ए बाई, बाई बस, बाई बस.
हा, मग ते मामीची इज्जत करू राहिलाय.
अगं चहा ठेवी,
आईला.
गेला उडत.
पोहे टाक, पोहे टाक.
अरे गप रे.
मी नाही करणार.
मामी गेली उडत, आपल्याला काय?
हा, मग गेली तर उडत निघा.
हा
माय पोर द्यायची
चला,
पळून घेऊन जाईल.
नाही कोणती.
तो तिच्या जवळ काय अटकेले, तिचे तो जवळ काय अटकेले.
नाही काय अडचण नाही.
हा, बस आता अजिबात बोललो नको.
जा पा काय पळून घेऊन जाईल, हे करून जाईल.
ए दादा,
अरे वा रे वा,
ए वहिनी,
बरं सोय रे
हा बोला.
वहिनी जरा
धमक्या देतोय
याच्यात माझ्या माव काय
शांत हो, शांत हो.
तो पोराला सांभाळ.
राग मानू नका.
हा,
मामा त्याच्यामुळे तुमच्या दारात हागायला येत नाही मी, पहिल्यांदाच आलो.
आणि हिला हागायची जागा आहे का हागायला यायला इड?
हा
माझा राग मानू नका बघा. आता ते कसं आहे, तुमची मामी देत नाही.
उगेश त्या पोरी पाहून आलो मी, माहिती का, मला आवडली.
ए निर्णय तुझा आहे दादा, त्या वहिनी का ढकलू नको, तुला द्यायची पोरगी दे.
हा मग
बाई तो म्हणणं खरं आहे, पण मा म्हणणं जर केलं मला भाकर नाही तर काय.
मामा बाईच्या तालावर नाही नाचू, बाईला हातात ठेवा, नाही तर
हा
हा, आपलं आपलं वाईल ना, आपलं वाईल तर मग दुसरीच केली आहे, ते बळजबरी केली आहे.
उचकडून द्यावा, अशी दुसरी करून घ्या ना. मी पाहत तुम्हाला दुसरी.
तुम्ही काय पाहतो?
हा मी पाहून देतो तुम्हाला, नका
आला मोठा पाहणारा.
ए तुझं तोंड बंद करतो का तू?
काळजी करू.
शांत बस की जरा.
आपलं होता का पा?
तू काय लोकांच्या घर पुढे तो का काय?
हा, अहो आपल्याच आधी झालं नाही अजून, म्हणून माही पोर करायला आला कवळी काची आणि चालला मामाचं लग्न करून द्यायला अजून.
हा अ?
तोंड बंद करतो का?
म्हणजे मामा बोकड, तुला मामा बोकड करायचं काय?
ऐका तसं काय नाही, याला फार का तुम्ही लग्न करू शकतो. तिला पोरं सोरं झाले म्हणजे हा किती दोन तर तीन होतील.
करा ना आता, मी जाते ना तुमच्या वाचून माझं घडं नाही
होऊन दे तिच्या बाहेर लग्न.
एक तर तो बाबा इतका नालायक आहे,
आडलंय.
हम्म
आजही दोन तीन बायका करायला तयार आहे अजून.
अहो याच्यापेक्षा तर मला चांगली भेटेल अजून, चांगलं माझं पोराचं सांभाळ करणार मिळणार नाही का?
हा
मामा हिरो आहे, दमदार आहे दमदार.
हा,
मग
आपणच कोणता शायनिंग मारायला लागले काय माहिती.
बरं सोयरे या मग आता कडे मा नाविला ते बात याला काही
तुम्ही काय जाकन तुला तुम्ही काय?
ए दादा, सगळं राहू दे, पोरला आणि पुरलाच विषय निर्णय घेऊन देतो आता.
नाही माय पोर मास
आणि पोरग पोरग पोरगी घेऊन पळून गेले दोघं तर मग काय करणार आहे तुम्ही?
नाही माय पोर
तुमच्या पोर
वहिनी काय?
होणारच आहे,
हा
तुमच्या
होणारच आहे ते.
हा
पोराला उद्योगच काय, याची पोर पळायची त्याची पोर नुसती पोरगी
मग
ए,
पळली चार वेळा
हा पाहिलं
किती खानदानातल्या पोरी पळवल्यात का?
मला सांगू दे.
का, पाहिलं का,
मग तर माणूस ऐकून
हा
पाहिलं कशी बट्टा लावून राहिली
घेताय तुझा. हा,
कवा बी आला का मी पोरगी पळून नेईल, मी पोरगी पळून. अरे धंदेच काय मग तुला काम धंदे नाही का? उठला का पोरगी पळून न्यायचे, पोरगी पळून न्यायचे. हा
अरे काय बाई,
कधी म्हणलंय का पोरगा?
अरे देवा,
काय पण आरोप करतो.
लग्न लावून देऊ आपण.
प्रत्येक वेळेस आला का पोरगी पळून न्यायचं,
हा, कवा पोरगी पळवून नेली या?
काय वाईट आहे आपल्या घरी?
कुठली पोरगी पळवून नेली गावातलं?
नेतच न्यायचं चालू राहतं सदा बी.
हा, तू काय राखण बसली का त्याला?
आई.
मला काय आडलंय?
बर का,
हा, आडलं मग खटर आडलं नाही तर कशाला तू चाटाय
हा
मी लहान होतो ना एकदा या मामीने
जाती त्याचं खटर? हा
ओय मी नाही चाटायला.
चिवडा नाही दिला.
ओय हिला सांगा बरं का तुमच्या बहिणीला, खेटर
हा,
मी काय तो
बिटर चाटायचं काढू नका.
बायकोला आव तसं.
हिला इडून तुडून हाकलील मी तिकडं. माय नाव घ्यायचं
हो
मग ती काय म्हणून राहिली
नाही कोणी.
हो आईला हाकलायचं आता नका करू इकडं.
पोराला? हा,
मग उठ तू बी जाय.
माझ्या आईला कशी काय हाकायला?
हा आय
प्रॉपर्टी अर्धा हिस्सा आहे.
मी काय तो
ते तिकडं पाय
चालल्या कौतिक करायला.
ए दादा, माझी
आला मोठा हिस्सेदार.
तुलाही बोलू नको
मला वाटणी पाहिजे, मला
तू बी नको बोल.
वर नाक करून.
माझी मला वाटणी पाहिजे.
हा
आईची वाटणी टाका, हिला काढा बाहेर.
हा हा
हे घरात बी अर्धा वाटा घेऊ.
हा घरात घेईल
चालली कौतिक करायला.
हा, घरात बी माझं द्यायचं मला,
आले.
हा
जमिनीतलं पाहिजे, सगळे वाटा पाहिजे मला.
हा वाटा
हा
बरोबर चालेल.
ते नंतर पाहू या आईला.
घ्यायचा निड परत उभं नाही राहायचं.
तो मग इकडे का आला?
वाटा घ्यायचा उभं राहायचं. उठ,
ए थांब थांब.
हा, ए मी कसं माझ्या
वाटा घेणार
उठणार
बाय बाय
बापाचं घर आहे.
नाही, उठायचं नाही, उठणार नाही.
बाय थांब. ए तू वाटणं करायला आली इकडं?
2 मिनिटं माझं ऐका,
हा
हे त्याच्यासाठीच आले.
ती पण. हा,
त्या थोबाड झाली ती.
आता कळालं का?
हम्म
आता कळालं का कशासाठी पोरीचं लग्न करायचं पोरी बरोबर?
ए ए, माझ्या बापाचं घर आहे, माझ्या
नाही नाही नाही.
हा
बापाचं आईचं घर आहे,
मग
अरे
याच्यासाठीच आले.
कळलं का? हा, माझ्या बापाचं आणि आईचं घर आहे.
तू लग्न करताना बोलाय करताना आलती ना, तो दुसरं बोलायचं नव्हतं. चला ए ए, येऊ का?
मग ही कशी बोलू लागली ही?
तुला मला ना दाखवतो आता यांना मी काय
निघा.
चाले का?
ते बर का.
आला मोठे दाखवणार.
माघार नाही घ्यायची दादा.
ओ एक मिनिट, सोनी, तुला त्याशी लग्न करायचं का?
मला का नाना
तिने तर फक्त लग्नच करू द्या.
हा, तुला करायचं का हिच्याशी?
मग माल करायचंय.
मग तिचा बाप बी, बापाचं बी जाय, बापाचं
हा, बिनधास्त करा दोघं जण लग्न. आम्ही माझी फुल
हा
बी तोंड नाही दिसणार.
परवानगी आहे. दादा तुझी परवानगी आहे?
ए अगं निघ.
हा चल.
ए निघ ना, आहोत असं निघ ना घरी.
हा,
चाल ना.
येतो मी तुला घ्यायला, तू काळजी नको करू.
तुला किती माणसां म्हणे मा मी पाहिलं तो हात.
तुम्ही गप्पावा
हा जाय.
चल याची कुताडी जावा
तुला
तुझा भाऊ आहे ना बैल बनवून
हा?
लग्नच करायचंय
ठेवला त्या बाई ना.
तोंड बंद करा.
हा
त्याच्याशी जाय तू.
निघ.
काय नाही, तुमचं बी तोंड चाललंय नुसतं मरणाचं.
निघ.
चला.
आले मोठे निघा इथून.
निघ, निघ.
पाहिलं का हिश्यासाठी हिश्यासाठी कर राहिले सगळं.
नाही नाना, ते
तू का बस खाली.
माझ्यासाठी चालले होते ते, माझं लग्न.
हा मग ही तुझ्यासाठी आला तर रीतशीर बोलायचा हिस्सा कुठून आला? हा आणि जाय तुला करायचं तर करतोय. बापाचं तोंड आहे पाहिले यायचं निडा आमच्या दारामध्ये.
काय शांत बसले तुम्ही, बोला ना काहीतरी.
अरे बहीण कधी माझ्या दारात येत नव्हती, आज आली. रिकामीच पिशी घेऊन गेली, रिकामीच शब्द.
हा काय माहिती तिथं पोरगा येतो ती ती फक्त पळवायची भाषा करीत्या. पळवायचंच राहतं त्यांना. काय पळवायचं आता? आता तर इस्टेटीच प्रॉपर्टी मागू राहिले, त्यासाठी करायचंय पोरीशी लग्न. डोक्यात आहे का तुमच्या? माल द्यायची नाही. माझ्या भावानी पोरगी पाहिले, माझ्या भावानी त्या पोरीला पोरग पाहिले, करायचंय का?
अरे पोर दिले 20 20. कर बाई तुझ्या हाताना कर तुला जिंकतो.
हा मग चालल त्याला पण.
पण मला समा आवडतो, तुमचं काय आहे?
वाहू दे जमाना जोगतो. चला.
हिचे गुण आहे ना, हिचे दिसू राहिले गुण.